हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी नम्र प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. गणेशोत्सव म्हटलं की गणपती बाप्पांच्या पाठोपाठ गौराईचं आगमन होते. गौरी म्हणजेच भगवान गणेशांची माता देवी पार्वती. गणेशोत्सवाच्या पवित्र दिवसात पार्वती देवीच्या गौराई रूपाचं पूजन केलं जातं. शुभ मुहूर्तावर गौराईचं घरात स्वागत करून विधिवत पूजा केली जाते. गौराई आली सोन पावलांनी अशा मंगल घोषणेसह गौराईला घरामध्ये बसवलं जातं. काही घरांमध्ये 2 गौरी ज्येष्ठा कनिष्ठा बसवल्या जातात, तर काही ठिकाणी एकाच गौराईचं पूजन हे केलं जातं. गणपतीनंतर गौरीच्या आगमनासाठी विशेष तयारी केली जाते. 7 शृंगारापासून ते पंचपक्वान्नापर्यंत सर्व काही देवीसाठी सजवले जाते. गौराईचे आगमन घरात सुख, शांती, समृद्धी आणि सौभाग्य घेऊन येते असं म्हटलं जातं. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रावर गौराईचे आवाहन करण्याची परंपरा आहे. असं म्हटलं जातं की गौरी एकटी येत नाही, तर आपल्या बहिणीसह ती येत असते, ज्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी असं संबोधलं जातं. गणेशांची माता देवी पार्वतीच्या साक्षात रूप म्हणजे गौराई. काही ठिकाणी गौराईला महालक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि म्हणूनच या दिवसांना महालक्ष्मी पूजन असंही म्हणतात. तर या विशेष प्रसंगी सवाष्ण स्त्रिया एकत्र येऊन गौराईची विधिवत पूजा करत असतात. तर यंदाच्या गौरी पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे? गौरीचं आगमन, पूजन आणि विसर्जन हे सर्व आपण या शुभ काळातच करणं महत्त्वाचं आहे. तसेच पूजनाच्या वेळी येणारा सर्वसाधारण 2 तासांचा अशुभ काळ आपल्याला टाळायलाच हवा. तर या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी सर्व महत्त्वाची माहिती आणि संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. गौराई 3 दिवसांसाठी माहेरी म्हणजेच आपल्या घरी येतात. पहिल्या दिवशी गौरी आवाहन केलं जातं, ज्या दिवशी गौराईचं घरात स्वागत केलं जातं. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन करून देवीला नैवेद्य अर्पण केला जातो आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. तिसऱ्या दिवशी गौरीचं विसर्जन केलं जातं. हे व्रत केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते, तसेच घरातील दारिद्र्य हे सुद्धा दूर होते असं मानलं जातं. परंपरेनुसार ज्या महिला गौराई घरात आणतात त्यांच्या पायांचे दूध व पाण्याने अभिषेक करतात. पायावर कुंकवाने स्वस्तिक काढलं जातं. घराच्या उंबरठ्यावरून आत येताना 5 धान्याने भरलेले ग्लास ठेवले जातात आणि गौराई त्याच पावलांनी तो ग्लास ओलांडून घरामध्ये प्रवेश करत असते. त्यानंतर प्रवेशद्वारापासून गौराई स्थापनेच्या ठिकाणापर्यंत लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढले जातात. शंखनाद करून गौराईचे मंगलमय स्वागत केलं जातं. स्थापनेपूर्वी गौराईला देवघरासमोर ठेवून अशी प्रार्थना केली जाते की घरात ऐश्वर, वैभव आणि समृद्धी लाभो. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण श्री अलक्ष्मी यांचा जन्म झाला. श्री महालक्ष्मी म्हणजे येणारं धन आणि श्री लक्ष्मी म्हणजे खर्च होणारे धन असं मानलं जातं. त्यामुळे लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी हिलाही पूजनीय मानलं जातं. म्हणून गौराईचं आगमन हे ज्येष्ठा व कनिष्ठा या दोन स्वरूपात घरामध्ये केलं जातं असं सांगितलं जाते. गौरी पूजनाचा दिवस हा अत्यंत मंगलमय मानला जातो. यंदा ज्येष्ठा गौरीचं आगमन 31 ऑगस्ट 2025 रोजी रविवारच्या दिवशी होत आहे. या दिवशी जर गौराईचं आवाहन शुभ मुहूर्तावर केलं तर घरात सुख, समृद्धी आणि धनधान्य टिकून राहते असे मानले जाते. म्हणूनच या दिवशीचा शुभ काळ पाळणं हे अत्यंत आवश्यक आहे. यंदा गौरी आगमनाचा शुभ मुहूर्त संध्याकाळी 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत आहे आणि या वेळेत गौराईचे आवाहन करून देवीची प्रतिमा किंवा प्रतिके घरात स्थापित केली जातात. हा दिवस अनुराधा नक्षत्रात साजरा केला जातो आणि त्यामुळे त्याचे धार्मिक महत्त्व अधिक वाढते. पण याच दिवशी 1.5 तासाचा राहुकाल सुद्धा आलेला आहे आणि तो राहुकाल संध्याकाळी 5 वाजून 8 मिनिटांपासून ते 6 वाजून 44 मिनिटांपर्यंत असणार आहे. या काळात कोणतेही शुभ कार्य करणं टाळावं, कारण शास्त्रानुसार अशुभ वेळी केलेली कार्य हे आपल्याला फळ देत नाहीत आणि त्यामुळे राहुकाल टाळूनच गौराईचं आवाहन करणे हे आवश्यक आहे. लक्षात ठेवा की राहुकालाची वेळ प्रदेशानुसार थोडीफार बदलू शकते, त्यामुळे आपल्या शहरातील कॅलेंडर किंवा पंचांग पाहून योग्य वेळ तुम्हाला ठरवायची आहे आणि त्यानुसार ज्येष्ठा गौरीचं स्वागत घरामध्ये करायचं आहे. ज्येष्ठा गौरीचं आगमन घरामध्ये झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांचे पूजन केले जाते. यंदा सोमवार 1 सप्टेंबर 2025 रोजी देवी गौरीची पूजा केली जाणार आहे. तर या दिवशी सकाळी 5 वाजून 59 मिनिटांपासून ते सायंकाळी 6 वाजून 43 मिनिटांपर्यंतचा कालावधी पूजेचा शुभ मुहूर्त मानला जातो. हा दिवस ज्येष्ठा नक्षत्रात येतो आणि या प्रसंगी देवी पार्वतीची पूजा करून तिला महानैवेद्य अर्पण केला जातो. त्यामुळे संपूर्ण दिवसातून जवळपास 12 तासांचा हा शुभकाळ पूजेसाठी उपयुक्त मानला गेला आहे. तथापि या दिवशी दुपारी 4 वाजून 44 मिनिटांपासून ते सायंकाळी 6 वाजून 19 मिनिटांपर्यंत राहुकाल असतो आणि या अशुभ काळात ज्येष्ठा गौरीचं पूजन करणं टाळावं. राहुकाल प्रदेश आणि शहरानुसार थोडाफार बदलू शकतो आणि त्यामुळे स्थानिक पंचांग किंवा कॅलेंडर पाहूनच पूजेची वेळ निश्चित करावी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवार 2 सप्टेंबर 2025 रोजी ज्येष्ठा गौरीचं विसर्जन केलं जाणार आहे. विसर्जनाची वेळ सकाळी 6 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजून 44 मिनिटांपर्यंत आहे. तर त्या दिवशी सकाळी 7 वाजून 55 मिनिटांनी ज्येष्ठा नक्षत्र संपणार असल्यामुळे सांगितलेल्या वेळेपर्यंत विसर्जन करणे हे योग्य ठरेल.
पण या दिवशीही दुपारी 3 वाजून 8 मिनिटांपासून ते 4 वाजून 42 मिनिटांपर्यंत राहुकाल आहे आणि त्यामुळे या काळात विसर्जन करणे टाळावे हे अत्यावश्यक आहे. या प्रकारे जैष्ठा गौरी व्रत हे 31 ऑगस्ट पासून 2 सप्टेंबर 2025 पर्यंत साजरं केलं जाईल. गौराई ही सौंदर्य, समृद्धी आणि मंगलमयतेचे प्रतीक मानले जाते. भक्तिभावाने देवीचे पूजन करून तिला साडी, दागिने, हळद कुंकू, सुपारी आणि सुकामेवा अर्पण करण्याची परंपरा आहे. उत्तर पूजेनंतर देवीला निरोप देताना पुढील वर्षी पुन्हा येण्याचे आमंत्रण दिले जाते. गौरीचे विसर्जन झाल्यानंतर पाण्यातून वाळू आणून ती घरभर शिंपडण्याची प्रथा आहे. या वाळूमुळे घरामध्ये समृद्धी नांदते आणि कीटकांपासून संरक्षण मिळते अशी श्रद्धा आहे. आणि म्हणूनच गणेशोत्सवातील गौरी पूजन हा स्त्रियांसाठी एक विशेष सोहळा मानला जातो. सजवलेल्या गौराईचा शृंगार, त्यांची साज सजावट आणि पाहुणचारामुळे प्रत्येक घरामध्ये आनंद, मंगलमयता आणि उत्साहाचे वातावरण निर्माण होते. तर अशा तऱ्हेने 10 दिवसांच्या गणेश उत्सवामध्ये गौरीचे आवाहन, पूजन आणि विसर्जन पार पडले जाते. गौरी या गणपतींची आई आणि देवी पार्वतीचं स्वरूप आहेत आणि त्यांची भक्तिभावाने पूजा केल्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी आणि वैभवाची वृद्धी होते असं म्हटलं जातं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.